काय आहे याचं? बांक आहे का काय? कसला काळा गॉगल घालून आलाय का? तो कसं बघतोय? अरे देवा, अवघडच आहे इथल्या लोकांचं.
ही कोण आहे बा? राहा सांगायची बाईक.
ही इकडं कुठं चालली? रंगुल्याचा रणगाडा किती मोठा आहे, इथपर्यंत जमीन हादरली पार. परत तिकडे हिच्या तोंडाला नको लागायला, नाही तर यायची माघारी तर बसायची भांडत.
बरं, तो तुला आवड बाळा दिसला होता का?
हा बाई, दिसला होता ना, रुपालीच्या घराच्या तिथं होता. गॉगल बिगल लावून शायनिंग मारत होता तो चांगला.
हा होय?
हा.
तू ऐका नाही बघितलं ना तिने?
बघत होता ना माझ्याकडं पण.
यायला यायच्या.
काय झालं?
नाही, काय नाही, थांब.
अहो,
इथं आल्यावर सांगतो तुम्हाला काय झालं ते. ए तू लप, हे हे रुपी इकडे लप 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 इकडे, ए, इकडे बाळ, इकडे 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 इकडे. ए थांब.
ए, काय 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 झालंय?
तू गॉगल काढ पाहिला.
कमून?
गॉगल काढ.
बाळा, मी नाही काढणार.
हो सरपंच, त्याला सांगा गॉगल काढ.
ए, मी नाही काढणार. कमून?
थांबा, झालंय काय? का गॉगल
झालंय काय?
त्यांनी तो गॉगल आणलेला आहे.
कोणता गॉगल तेव्हा माझी?
ते तो गॉगल नाही का तो सरपंच, ते बाजीगर पिक्चर मधला, ते की अंगावरचे कपडे दिसत नाही, नुसता माणूस दिसतोय.
ए, येडवेड लागलाय. अरे अरे, येड लागलं गेला.